एवढीच मागणी आहे की डॉक्टर संपदा मुंडे यांची जी अवस्था न्यायव्यवस्थेने केलेली आहे ती माझी करू नये.
बीड जिल्ह्यातील पोलीस प्रशासन न्याय देत नाही अशी या ठिकाणी एक युवती येऊन सांगते आहे. गेल्या दोन हजार एकवीसपासून जे प्रकरण चालू आहे या प्रकरणामध्ये ती न्याय मागते आहे. पुन्हा एकदा ती पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आलेली आहे. नेमकं आता तिची काय मागणी आहे हेच जाणून घेऊया. आष्टीतली हे प्रकरण आहे आणि ताई काय सांगशील की ह्या प्रकरणासाठी पुन्हा एकदा यावं लागलं आहे. याआधी देखील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं होतं. आता काय मागणी आहे आणि काय प्रकरण झालं?
प्रकरण दोन हजार एकवीसपासून झालेले आहे. दोन हजार एकवीसमध्ये तुषार संतोष कोकणे यांनी मला लग्नाचे आमिष दाखवून माझ्यावर दोन वेळेस अत्याचार केलेला आहे. त्याला मी लग्नाचा तगादा लावला तर त्याने घरच्यांची भीती दाखवून मला टाळाटाळ करू लागला. त्यामुळे मी त्याला एस पी ऑफिसला जाईन म्हणून सांगितलं तर दुसऱ्या दिवशी त्याचे त्याचा चुलता माझ्या घरी येऊन मला धमक्या देऊ लागला. म्हणून मी आष्टी पोलीस स्टेशन येथे गेले तर आष्टी पोलिसांनी आरोपीला बोलवलं, परंतु आरोपीला फरार ठेवून त्याचा चुलताच तिथे पण आला आणि त्याने माझी एफ आय आर नोंद होऊ दिली नाही. तिथं तो पोलीस स्टेशनमध्ये त्याचा चुलता पोलीस स्टेशनमध्ये राजकीय लोकांना, इतर त्याच्या नातेवाईकांना, लोकांना घेऊन येऊन मला शिवीगाळ वगैरे काही पण घाण घाण बोलणे अशा गोष्टी करून माझ्यावर दबाव दबाव टाका टाकू लागला आणि त्याने अशा प्रकारे एक महिना माझी एफ आय आर होऊन दिलेली नाही. आणि हा गुन्हा दाखल झाला, परंतु त्याच्या आरोपीला फायदा होईल अशा प्रकारे पोलिसांनी तो गुन्हा नोंदवून घेतला आणि एफ आय आर एक केली आणि कोर्टमध्ये दोन केस पाडल्या.
मात्र गुन्हा दाखल झाला का?
सेशन कोर्टने जामीन फेटाळली तर हायकोर्टमध्ये अपील केली आणि पोलिसांनी चार्जशीटमध्ये चार्जशीटमध्ये ह्याची जे मेन आरोपी त्या त्याची चार्जशीट दाखल न करता दुसऱ्याचीच दाखल केली आणि तशा प्रकारे जामीन मिळवून घेतला.
आता काय मागणी आहे?
आणि मा मागणी आहे माझ्या ह्या पोलिसांनी सगळी केस माझ्यावर उलटेल अशा प्रकारे केलेली आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं संपूर्ण केसचं रिइन्व्हेस्टिगेशन व्हा व्हावं हीच माझी मागणी आहे. कारण पुढे जाऊन ही केस माझ्यावरच पलटवतील आणि समाजात मला दोषी ठरवून मिरवत राहतील असं करतील ते.
तुमच्यावर देखील एक गुन्हा दाखल केलेला आहे. नेमकं काय गुन्हा दाखल केला?
गुन्हा मला ते शिवीगाळ करायचे. पोलीस स्टेशनमध्ये येऊ येऊ त्यांनी शिवीगाळ केली तर पोलिसांना मी सांगितलं तरी पोलिसांनी त्यांच्या एफ आय आरमध्ये नोंदी नाही घेतल्या आणि त्यांना तसंच माझ्यावर सोडलं आणि पुन्हा रेकॉर्डिंग वगैरे घेतल्या. त्यांच्याकडे गेले मी एफ आय आर करायला की तर ते घेत नसायचे, म्हणून मी सोशल मीडियाचा वापर केला. त्यांच्याच त्यांनी जे शब्द वापरले तेच त्यांना वापरले.
तर तिथं मी गुन्हेगार ठरले, पण ह्यांनी जेव्हा माझ्या मला वापर वापरले त्यावेळेस ते गुन्हेगार नाही ठरले. एस पी सरांनी मला झिरो एफ आय आर करण्यासाठी पाठवले होते, परंतु एफ आय आर नोंद <coughs> केली नाही आणि ते फाईल बंद करून टाकली पी आय भुतेकरनी. आणि पी आय भुतेकर मला खूप परेशान करत आहे सध्याच्या स्थितीला. म्हणजे माझ्याशी व्यवस्थित बोलतच नाही आहे. त्यांनी प्रश्न विचारले तर मी तुला उत्तरं द्यायला बांधील नाही आहे, अशा प्रकारची भाषा ते करत आहे.
आता तुम्ही न्यायव्यवस्थेकडून काय मागणी करणार?
न्यायव्यवस्थेकडून एवढीच मागणी आहे की डॉक्टर संपदा मुंडे यांची जी अवस्था न्यायव्यवस्थेने केलेली आहे ती माझी करू नये, एवढीच माझी मागणी आहे की मला न्याय व्यवस्थित भेटावा न्याय.
ह्याला गेलं तर न्यायासाठी ही तरुणी या ठिकाणी पोलीस प्रशासनाचे उंबरे झिजवत आहे. आता या प्रकरणामध्ये तिला न्याय मिळणार का? आता तिने यामध्ये संपदा मुंडेसारखंच माझं होईल असं या ठिकाणी संशय व्यक्त केलेला आहे. मात्र आता याकडं पोलीस प्रशासन कशा पद्धतीने लक्ष देणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.